लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
श्री क्षेत्र औंढा नागनाथ नगरीतील आठवे ज्योतिर्लिंग प्रभू नागनाथाचे नूतन खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दर्शन घेऊन दुग्धाभिषेक केला. यावेळी त्यांचा नागनाथ देवस्थानकडून नागनाथ मंदिराची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. आष्टीकर साहेब, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, या जयघोषाने औंढा नगरी दुमदुमून गेली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश पाटील गोरेगावकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख जी. डी. मुळे, वाशिम देशमुख, तालुका प्रमुख गणेश देशमुख, तालुका संघटक अनिल शिंदे, नगरसेवक अज्जू इनामदार, अजित कादरी, बाबासाहेब गायकवाड, कैलास लोंढे, ॲडव्होकेट प्रदीप लोंढे, ॲडव्होकेट स्वप्नील मुळे, अलीम खतीब, विलास जवादे, प्रकाश पाठक, चंद्रमुनी पैकराव, सुनील खंडागळे, संजय भामिरगे, विष्णू जाधव, श्याम गोरख, सुनील खंडागळे, मधुकर गोरे, विलास जवादे, मुरलीगिरी, गणेश पानबुडे, नागनाथ रेणके, रवी डोंगरदिवे, सुमेध मुळे, नंदकुमार पाटील, आकाश सुतारे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नागनाथ देवस्थानकडून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा नागनाथ मंदिराची प्रतिमा देऊन नागनाथ देवस्थानचे वैजनाथ पवार, सुरेंद्र डफळ यांनी सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक जी. एस. राहिरे, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, जमादार दिलीप नाईक, रविकांत हरकाळ, गजानन गिरी, ज्ञानेश्वर गोरे यांनी बंदोबस्त केला होता. प्रतिनिधी दत्तात्रय शेगुकर.
साहेब, 10व्या ओव्हरमध्ये 35,000ची आपल्याला लीड होती. आपण याच्याकडे कसं बघता आणि विजयाचं श्रेय नेमकं कुणाला देता आपण?
सर्वच महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्ते, नेते मंडळी यांनी खूप मेहनत घेतली. एवढ्या पैशाचा पाऊस असताना सुद्धा मी तर म्हणेल की मी एक असा कॅन्डिडेट आहो की जे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी पैशामध्ये निवडणूक लढलेली असेल. आता माझ्यासमोर एवढे दिग्गज, एवढे महाराष्ट्राचे एवढे मोठे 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 नेते मंडळींनी तो सारखा पैशाचा पाऊस पडला होता, तरी पण सर्वसामान्य लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळींनी ही जी काही ओढाताण केली ते वाखाणण्याजोगी आहे आणि सर्वसामान्य माणसाचा हा विजय आहे, आघाडीच्या सर्व घटकांचा हा विजय आहे असं मी मानतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.